गणेशोत्सवासाठी खुशखबर. किड्स, जेंट्स, लेडीजसह घरातील प्रत्येकासाठी दी ब्रँड स्टोअर. ब्रँडेड कपडे उत्तम गुणवत्ता आणि परवडणाऱ्या दरात. Readymade shirts, pants, T shirts, Nike, Reebok, Puma, Zara या कंपन्यांचे ओरिजिनल ट्रॅक पॅन्ट, लॉंगर आणि शॉर्टर शेकडो व्हरायटीमध्ये उपलब्ध. जॉकी, युएस पोलो या ब्रँडचे original under garments. Kids, gents wear मध्ये बाबा suit, jeans pant, T shirt, shirts, kurti, coat, shorter, longer, track pant, night suit, co-ord set. Kids ladies wear मध्ये frock, midi, sharara, shirts, skirt, jeans, T shirts, shirts, night suit, co-ord set. Ladies wear मध्ये sharara, midis, jeans top, short top, T shirts, salwar kurta, dress material, dress suit आणि अंडर गार्मेंट्स. इंडो वेस्टर्न कपड्यांमध्ये शेकडो व्हरायटी. मोची, Bata, Reebok, H R X, Woodland, Red Chief, Red Tape आदी चप्पल आणि शूजची मनपसंत व्हरायटी. लेडीजसाठी कुंदन आणि डायमंडच्या नेकलेस ज्वेलरीच्या शेकडो व्हरायटीज. लेन्सकार्ट कंपनीचे जेंट्स गॉगल किफायतशीर किमतीत उपलब्ध. दी ब्रँड स्टोअर, तेलियाळी, कला फोटो स्टुडिओ समोर, कणकवली. Mobile eight seven six six eight seven nine one four six आणि nine three zero nine three six nine three seven two. आपल्या मनपसंत खरेदीसाठी आजच भेट द्या.
गणेशोत्सव स्पेशल मोफत प्रवास असलेली मोदी एक्सप्रेस आज सकाळी दादरवरून कोकणात रवाना झाली. आमदार नितेश राणे यांनी या मोदी एक्सप्रेसला दादर रेल्वे स्टेशनवरून भाजपचा झेंडा दाखवून मोदी एक्सप्रेस कोकणात रवाना केली होती. आमदार राणे यांचे चाकरमान्यांसाठी रेल्वे सोडण्याच्या सेवेत हे सातत्यपूर्ण बारावे वर्ष आहे. मोदी एक्सप्रेसच्या प्रवासादरम्यान गणेश भक्तांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव दिसून आले.
हे नितेश राणे साहेबांचे मला वाटतं हे आता सलग बारावे वर्ष आहे. कोकणवासियांकरता ही मोफत त्यांनी मोदी सा- मोदी साहेबांच्या नावाने एक एक्सप्रेस चालू केलेली आहे आणि बऱ्याचशा कोकणवासियांनी या अ, स- संधीचा लाभ घेतलेला आहे. आम्ही देखील बऱ्याच वेळा या संधीचा लाभ घेतला आहे. मागील एक दोन वर्ष बऱ्याच वेळा प्रवास केलेला आहे आणि अशीच मला वाटतं आणि यापुढे देखील अशी सेवा, कोकणवासियांची सेवा करावी आणि अ, आमदार साहेब हे, अ, सुखद म्हणजे तिसऱ्यांदा पुढच्या वेळी देखील निवडून यावेत आणि पुढील वर्षी देखील त्यांनी असेच कोकणवासियांना गणपती निमित्त- निमित्ताने स- गावी जाण्याकरता श- अशी उप- गाड्या उपलब्ध उपलब्ध करून द्याव्यात. त्याबद्दल त्यांचे ख- खरंच त्याचे आभार आभार आहोत आम्ही.
गणेशोत्सवानिमित्त नितेश राणे साहेब हे मोठं कार्य करत आहेत की या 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 यामध्ये उत्सवामध्ये आम्हाला आमची सोय केली, एवढी इतके वर्ष करतायत, त्याबद्दल त्यांचं खरंच आभार मानतो आम्ही. कारण एवढं ह्या गणेशोत्सवामध्ये आमची तिकिटाची वगैरे सोय होताना खूप कठीण असते आणि गणपती उत्सवामध्ये आम्हाला गावी जाणं त्यांच्या दृष्टीने खूप सोयीस्कर झालेलं आहे आणि त्यामुळे आणि बाकी पण खाण्यापिण्याची पण सोय करतात, त्यामुळे खूप खरंच आभार त्यांचे खूप.
माझं नाव हर्षदा हरेश साळुंके. अ, माझं गाव कुसूर टेमवाडी. अ, माननीय आमदार साहेब नितेशजी राव नितेश राणे साहेब यांनी दरवर्षी आम्हाला गणपतीला व्यवस्थित गा गावी नेण्यासाठी आमची खूप चांगल्या प्रकारे जी सोय केली आहे, त्याबद्दल मी खूप मनापासून त्यांचे आभार मानते. आमचा असाच प्रवास सुखकर व्हावा हे करते.
भावी
आणि आणि साहेबांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद.